मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री भद्रसेन राजाची कथा, अध्याय शिवलीलामृताचा 11वा अध्याय. कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करावे. तर हा अध्याय दररोज गुरुपौर्णिमापर्यंत ऐकावा, म्हणजे गुरु स्वामी आपले सर्व इच्छा कामना पूर्ण करतील. 21 दिवसपर्यंत जर आपण हा अध्याय ऐकला तर कठीणहून कठीण इच्छा आपली लवकरात लवकर पूर्ण होईल. तर कसे याचे पारायण करायचे 21 दिवसपर्यंत? एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा, एक पाण्याची बाटली, 2 अगरबत्त्या, त्यातली थोडी रक्षा त्या पाण्याच्या बाटलीत टाकावी. जर कोणी व्यक्ती आजारी असेल तर 7 दिवसातच त्याला फरक पडेल. हे पाणी त्या व्यक्तीला प्यायला द्यायचे. ज्यावेळेस आपण हा अध्याय ऐकत आहोत, पाण्याची बाटली या ग्लास जवळच ठेवावा. पूर्ण अध्याय ऐकल्यानंतर आजारी व्यक्तीला ते पाणी प्यायला द्यायचे या आपण स्वतः प्यायचे, सर्वांना प्यायला द्यायचे. असे हे अमृत समान हे पाणी आहे. तर सर्वांनी हे पाणी दररोज प्यावे. 21 दिवसपर्यंत या अध्यायाचे पारायण करा, श्रवण पठण करा, म्हणजे मनातल्या सर्व इच्छा कामना पूर्ण होतील. गुरुपौर्णिमापर्यंत रोज हा अध्याय ऐकला तर तुमच्या कुठल्याही मनातल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटन सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा आणि जास्तीत जास्त जणांना शेअर करा. अध्याय 11. श्री गणेशाय नमो नमः. ओम नमः शिवाय अशी प्रार्थना करून शिवलीलाचे अमृत प्राशन करताना सर्वच भक्तांना अतिशय आनंद प्राप्त होत असतो. म्हणून जे नर शिवपूजनात दंग होऊन राहत असतात ते नर श्रेष्ठ होत असतात. आणि शिवपूजनामध्ये रुद्राक्षांचे आगळे वेगळे असे महत्त्व आहे, कारण जो कोणी 1000 रुद्राक्ष शरीरावर धारण करतो तो स्वतः शंकर रूप होत असतो. त्याच्या केवळ दर्शनानेही अनेक जण तरतात. 16-16 रुद्राक्ष नेहमी हातात बांधावे, एक रुद्राक्ष जटेत बांधावा आणि त्यावरून रोज स्नान करावे, म्हणजे त्या व्यक्तीला त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य मिळते. 12-12 रुद्राक्ष आपल्या हाताच्या मनगटात बांधावे, गळ्यात 32 रुद्राक्ष बांधावे, जटेभोवती 24 6-6 रुद्राक्ष कानात बांधावे, म्हणजे तो नर संपूर्ण निर्दोष होत असतो. 108 रुद्राक्षांची माळ नेहमी गळ्यात घालावी. एकमुखी रुद्राक्षांची मनोभावे नित्य पूजा करणारा अतिशय भाग्यवंत होत असतो. पंचमुखी, सहामुखी, आठमुखी, 14मुखी असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो. रोजच्या रोज जर रुद्राक्षाच्या मण्यांनी जप केला तर प्रत्येक मंत्र यशस्वी होतो आणि मनातल्या इच्छा पूर्ण होतात. अशा भगवान शंकराच्या आवडत्या रुद्राक्षांचा महिमा हा अध्याय सर्वात मोठा अध्याय आहे. सुंदर पतिव्रता, गोड बोलणारी स्त्री जर पूर्वजन्माची तुमची पुण्याई असेल तरच त्या व्यक्तीला अशी पत्नी लाभते. जी सुंदर, पतिव्रता आणि गोड बोलणारी असते तर पूर्वजन्माची पुण्याई असेल तरच त्या व्यक्तीला पत्नी म्हणून लाभते. श्रीमंत आणि विद्वान गुणी मुलगा, पूर्वजन्माचा जर तुमचा पुण्य संचय असेल तरच श्रीमंत मुलगा तुम्हाला प्राप्त होतो. तसंच सर्वज्ञानी, कृपावंत, तपाचरणी, शिवभक्त असा गुरु हुशार, गुरुवर ढळ व निष्ठा श्रद्धा ठेवणारा उदार असा शिष्य आणि क्षमाशील असणारा पुढारी सारे नेहमी पूर्वपुण्याईनेच लाभत असतात. सांगणाराकडे पूर्ण लक्ष देऊन ऐकणारा श्रोता, उदार असा यजमान, कुलीन श्रेष्ठ घराण्यात जन्म, सुंदर सुडौल आणि आरोग्य शरीर संपन्न पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असे. फार फार वर्षापूर्वी काश्मीरमध्ये भद्रसेन नावाचा एक राजा राज्य करीत होता. त्याच्या दरबारामध्ये एक अतिशय हुशार व चतुर प्रधान होता. राजा व प्रधान दोघे अतिशय सद्गुणी होते. दोघांचीही भगवान शंकरावर अतिशय भक्ती होती, श्रद्धा होती. भद्रसेन राजाला आणि प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले. राजपुत्राचे नाव होते सुधर्मन, प्रधानपुत्राचे नाव होते तारक. दोघेही बालपणापासून आपल्या वडिलांप्रमाणे शिवभक्त होते. त्यामुळे ते एकमेकांचे मित्र बनले. लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती. दोघे कुमार 5 वर्षांचे. त्यांच्या माता आणि दासदासी त्यांना उत्तम वस्त्रे नेसवत असत, तरतरचे अलंकार घालीत असत, अत्तरे लावीत असत. पण दोन्हीही कुमार सर्व काढून फेकून देत असत. आपल्या सर्व अंगाला भस्मपासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत. एका बाजूला एकांतात एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे. प्रधान आणि राजा दोघेही आपल्या मुलांचे असे वागणे पाहून फार आश्चर्यचकित होते. त्यांना वस्त्रे आभूषणे का आवडत नाही हे त्यांना काही केल्या समजेना. त्यांच्या अंगाचे भस्म पुसून त्यांना चांगली वस्त्रे बळबळीत नेसवली. अनेक अनेक उत्तमोत्तम असे दागदागिने घातले. तर हे कुमार सर्व आपल्या अंगावरून उतरून ब्राह्मणांना दान करून टाकले. राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले, मारून पाहिले, दोघांना एकमेकांपासून दूर ठेवले. पण दोघेही आपले व्रत सोडित नसत. शिवस्मरण सतत चालू ठेवीत असत. राजा आणि प्रधान दोघेही अतिशय चिंतातूर झाले होते. एके दिवशी पराशर ऋषी आपल्या सर्व गोतावळीसह काश्मीरला आले. पराशर ऋषी ज्ञानाचे खूपच श्रेष्ठ होते. त्रिकालज्ञानी असे होते. श्रेष्ठ अशा वशिष्ठ मुनींचे नातू होते. त्यांच्या काळात यज्ञ कार्यात राक्षस अडथळे आणि त्यांनी राक्षससत्र केले होते. पूर्वी ज्याप्रमाणे माणसे सर्वत्र वावरतात त्याप्रमाणे सगळीकडे मोठ्या प्रमाणात राक्षस वावरत होते. त्यांच्या सानिध्यात आलेल्या सर्व प्राणीमात्रांना त्रास देत होते. म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी सर्व राक्षसाचा नाश केला. जन्मेजय राजाने सर्पयज्ञ चालवत असताना ज्याप्रमाणे आस्तिक ऋषींमध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्पकुळाचा नाश होऊ दिला नाही, त्याप्रमाणे पुलस्त्य मुनी पराशर ऋषींच्या राक्षससत्राच्या मध्ये पडले. म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला. त्यामुळे रावण, कुंभकर्ण वगैरे सारेच राक्षस वाचले. ब्रह्मदेवावर राग करून जेव्हा विश्वामित्रांनी आपली प्रतिसृष्टी निर्माण केली होती तेव्हा पराशर ऋषींनी त्या बलाढ्य प्रतिस्पर्धेला अतिशय जर्जर केले होते. असे श्रेष्ठ ऋषी आता भद्रसेनाच्या राज्यात आले. पराशर ऋषींचा नातू शब योगींद्री भद्रसेन राजा कुलगुरू होता. ऋषी आपल्या नगरात आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत धावत त्यांना सामोरे गेले. ऋषींची यथासांग पूजा केली. सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने आपल्या घरात घेऊन आले. नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले, मुनिराज, आमचे दोन्ही पुत्र या वयात एकदम विरसक्त आहे. त्यांना चांगले अलंकार का आवडत नाही? रुद्राक्ष आणि भस्मलेपन मात्र अतिशय आवडते. ते दोघे नेहमी एकांतात बसतात. दांडगाई अजिबात करीत नाही. राजविलास त्यांना दोघांनाही आवडत नाही. हत्तीच्या सजवलेल्या सुंदर अशा अंबारीत ऐटीत बसायला आवडत नाही. अशा तऱ्हेने विरसक्तीने शिवभक्ती केली तर मग आमच्यानंतर पुढे राज्य कसे करतील याची आम्हाला फार फार काळजी पडली आहे. तेवढ्यात राजा आणि प्रधानांचे दोन्ही कुमार तेथे आले. पराशर गुरूंनी त्यांच्याकडे एक टक लावून पाहिले. पराशर ऋषीं एकटक पाहिले.
तळपणाऱ्या चंद्रसूर्याप्रमाणे दोघे खूप खूप तेजस्वी दिसत होते. पराशर ऋषीने दोघांना आपल्या जवळ घेतले. ते राजाला म्हणाले, हे दोघे असे विरक्त शिवभक्त काय तुला सांगतो ते ऐक. फार फार वर्षापूर्वी काश्मीरच देशातच नंदीग्राम नावाचे एक फार मोठे शहर होते. त्या नगरात महानंदा नावाची एक वेश्या राहत होती. महानंदा दिसायला अतिशय सुंदर होती. प्रत्यक्ष मदनसुद्धा तिला पाहून वेडावेल. तिची अशी काया खूप खूप नाजूक, अतिशय डौलदार होती. तिची आई आणि भाऊ दोघंजण तिच्याजवळ राहत असत. तिचे हिरे माणिक लावून बनवलेली शय्या, सुंदर सजवलेला पलंग, अत्यंत मुलायम राजशय्या, चंद्राच्या किरणासारखा शीतल प्रकाश यावर सांडलेला सुंदर अशी होती. तिचे गाईगोठ्या गुरांनी गच्च भरले होते. दारात उत्तम प्रतीचे हत्ती झुलत होते. तिच्या गायनाने किन्नर तुक्का स्वस्थ होऊन बसत होते. तिची नृत्यकला पाहून सर्व राजे माना डोलावून तिला दाद देत असत. तिच्याशी एकदा तरी रतिक्रीडा करायला मिळावी, तिचा सहवास थोडा वेळ का होईना मिळावा, यासाठी मोठे मोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत. महानंदा वेश्या असूनही अतिशय पतिव्रता वृत्तीची होती. एकदा का तिने एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा एक दिवस पूर्ण होईपर्यंत प्रत्यक्ष इंद्रालाही वश होणे शक्य होत नसे. भगवान शंकराची ती निस्सीम भक्त होती. तिचा स्वभाव अतिशय दानशूर आणि खूप खूप उदार असा होता. सोमवार, प्रदोष, शिवरात्री व्रते ती नेहमी मनापासून करीत असे वर आणि ती आपल्या घरी अन्नछत्र चालवीत असे. रोज लक्ष बिल्वपत्रांनी ती शंकराची पूजा करीत असे. ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करून घेत असे. दारी आलेला याचक जे काही मागेल ते महानंदा त्याला देत असे. श्रावण मासात कोटीलिंग करून घेत असे. या महानंदेने आपल्या घरी एक कोंबडा आणि माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात सुद्धा रुद्राक्ष माळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवीत असे. तिची जी नृत्यशाळा केली होती त्यात तिने सुंदर शिवलिंग स्थापले होते. त्या दोघांना ती नेहमी शिवासमोर बांधून ठेवीत असत. ब्राह्मण पुराण सांगत त्यावेळी ते दोघं लक्ष देऊन ऐकत असत. मग त्यानंतर महानंदा दोघांना सोडून भान हरपून दोघांना सोडून देत असे. स्वतः भान हरपून शंकरासमोर नृत्य करीत असे. त्यांच्या दोघांच्याही गळ्यावर, कपाळावर ती प्रेमाने नित्य नियमितपणे भस्म चर्चित असे. याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांना आपोआप शिवभजन घडत होते. एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी, तिच्या पतिव्रतेची परीक्षा घेण्यासाठी नंदीग्राम गावी आले. यासाठी त्यांनी रूप बदलले आणि सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदीच्या घरी गेले. सौदागराच्या रूपातील शंकराचे रूप पाहून महानंदा अगदी पार वेडावली. तिने सौदागराला घरात बोलवले. सौदागराची आदराने चौकशी केली. तिने त्याला आपल्या मंचकावर अतिशय प्रेमाने हात धरून बसवले. सौदागराच्या एका हातात एक अतिशय बहुमूल्य सुंदर असे रत्न कंकण होते. ते इतके तेजस्वी होते की वस्तू पृथ्वीवर तयार झालेली नाही. कोणाही पाहणाऱ्याच्या लक्षात येत होते. महानंदा त्या कंकणाकडे पाहत होती. तिच्या मनातील भावना बरोबर ओळखून सौदागररूपी शंकरांनी ते कंकण काढून तिच्या हातात घातले आणि त्याबरोबर ती अतिशय आश्चर्य हर्ष झाल्याने म्हणाली, तुम्ही मला पृथ्वी मोलाचे हे कंकण दिले आहे. मी 32 लक्षणी पद्मिनी. मी तुमचा 3 दिवसासाठी स्वीकार केला आहे. आता 3 दिवस मी फक्त तुमचीच आहे. तुम्ही असेपर्यंत 3 दिवस मी अन्य कुणाकडेही अजिबात लक्ष न देता पतिव्रत्य सांभाळेन. सौदागर तिला हो म्हणाला. मग त्याने आपल्या जवळील तेजस्वी दिव्यलिंग काढले, समोर ठेवले. ते लिंग पाहता जय जय चंद्रमौळी असे म्हणत महानंदा भजनात पूजनात स्मरणात रंगून गेले.
या लिंगावरून अशी कोटी कंकणे वाळून टाकावीत असे तिला वाटले. सौदागर तिला म्हणाला, महानंदा, हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. तू अतिशय नीट सांभाळले पाहिजे. हे जर भंगले किंवा जळाले तर मी अग्नीमध्ये प्रवेश करीन. हे तू अतिशय नीट जपून ठेव. महानंदेने अतिशय काळजीपूर्वक आपल्या नित्यशाळेत सौदागराचे दिव्यलिंग असे नेऊन ठेवले आणि ती अत्यंत लाडिवाळपणे सौदागराला म्हणाली, स्वामी, 3 दिवस जसे आपल्यासाठी शरीराचे आरक्षण केले तसे हे दिव्यलिंग अगदी सुरक्षित ठिकाणी ठेवीन. हे पहा, माझ्या नित्यशाळेत ते माझे रक्षक कुकुट व मर्कट आहे, ते सांभाळतील. हे लिंग सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले. तेवढ्या तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला महानंदेच्या नृत्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली. नृत्यशाळेला आग लागली. सगळीकडे आग आग अशी ओरडाओरडा सुरू झाली. धावपळ सुरू झाली. शेजारचे लोक धावत नृत्यशाळेपाशी येऊ लागले. सौदागराने अत्यंत सुखात गाढ झोपलेल्या महानंदेला हलवून उठवले व सांगितले की महानंदा, उठ, जागी हो, आपल्या घरात कुठेतरी आग लागली आहे. महानंदा जागी झाली तो पाहते काय, आपल्या घरातूनच आगीच्या ज्वाळा निघत आहे. आणि तिने पाहिले आपल्या नृत्यशाळेलाच आग लागली आहे. तिच्या लक्षात आले तशा आगीत ती नृत्यशाळेच्या आत शिरली. कोंबडा आणि माकड यांचे दोरे सोडले, रानात पळून गेले. अग्नीने सर्व नृत्यशाळा पूर्णपणे जाळून टाकली आणि मगच तो शांत झाला. सौदागराने महानंदेला विचारले, महानंदे, माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस? माझे दिव्यलिंग सुरक्षित ठिकाणी ठेवले आहेस ना? ते तू मी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित ठेवले आहेस ना? हा प्रश्न ऐकताच महानंदा अतिशय घाबरली. आपण सौदागराचे दिव्यलिंग नृत्यशाळेतच ठेवले होते तिला आता चांगलेच आठवले आणि ती एकदम शोक करू लागले. सौदागर म्हणाला, आज दुसरा दिवस आहे. माझे आत्मलिंग जळून भस्म झाले. मी तुला आधीच सांगितले होते की जर या लिंगाला काही झाले तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन. आता तुझ्या चुकीकरता मी प्राण देतो. असे म्हणून त्याने गावाबाहेर मोठी चिता पेटवली. धडधडून पेटलेल्या अग्नीला प्रदक्षिणा घातली आणि ओम नमः शिवाय असे म्हणून सौदागररूपी शंकराने अग्नीत उडी टाकली. महानंदा अतिशय व्यथित अंतःकरणाने सर्व पाहत होती. सौदागराने अग्नीत उडी टाकल्यावर तिने मनात निश्चय केला की मी 3 दिवसासाठी सौदागराला स्वीकारले होते, म्हणजे 3 दिवसासाठी मी त्याची पत्नीच होती. पती निधनानंतर पत्नीने सहगमन करावे हा शास्त्रार्थ आहे असा विचार करून मग गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केले. अश्वशाळा, हत्तीशाळा, घर इत्यादी सर्वांचे दान केले. स्नान करून महानंदेने आपल्या सर्व अंगावर भस्म लावले. रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घातल्या. हर साम सदाशिव या नावाचे ध्यान करीत तिनेही अग्नीत उडी टाकले. अशा रीतीने महानंदा सौदागरबरोबर सती गेली. त्याबरोबर इतका वेळ धडधडणारा अग्नी एकदम शांत झाला आणि क्षितिजावर एखादा सूर्य उगवा तसे भगवान शंकर त्या अग्नीतून प्रकट झाले. मस्तकावर धारण केलेला जटाचा भार, कपाळावरचा तिसरा नेत्र लाल लाल होऊन चमकणारा, माथ्यावर धारण केलेला अतिशय शीतल गंगेचे झुझू वाहणारे पाणी आणि मस्तकावर विलसणारी शांतपणे प्रकाशणारी चंद्राची कोर, नीलकंठ हातात नेहमीचाच त्रिशूळ, सर्व अंगावर भस्माचे लेपन, वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे आपल्या अंगावरून पांघरून घेतले, गळ्यात असंख्य नरमुंडाचे हार घातले, सर्व अंगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर आले आणि आपल्या 10 हातांनी त्यांनी अग्नीमध्ये उडी टाकलेल्या महानंदेला चेंडूप्रमाणे अगदी वरच्यावर झेलले. भगवान शंकर महानंदेला म्हणाले, महानंदा, सौदागराच्या रूपाने मीच तुझी परीक्षा घेतली, त्यात तू खरी उतरली. तुझे पतिव्रत, तुझी माझ्यावरची भक्ती यावर मी प्रसन्न झालो आहे. तेव्हा हवे ते वर माग. तेव्हा महानंदा म्हणाली, महादेवा, या सर्व नंदीगाम नगराचा आपण उद्धार करा आणि मला आपल्या पायाजवळ कायमचे स्थान द्या. शंकरांनी तिला तथास्तु म्हटले आणि तिला शिवलोकी नेण्यासाठी आपल्या शिवगणांनी युक्त असे विमान त्याच ठिकाणी बोलावून घेतले. मग नगरातील सर्व प्राणी मात्रांसह आई आणि भाऊ यांना बरोबर घेऊन महानंदा विमानात बसले. अशा तऱ्हेने नंदीगाम गावातील त्या सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदेमुळे झाली. जेथे कधीही कोणता रोग नाही, कसलेही दुःख नाही, तहान भूक सुद्धा लागत नाही, काम क्रोध दुःख दंड याचा जाच नाही, साधे पाणी अमृतासारखे अतिशय गोड असते. जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो. अशा कधीही नाश न पावणाऱ्या ठिकाणी सतीपतिवत अशा महानंदीला स्थान मिळाले. महानंदीची गोष्ट ऐकून भद्रसेन राजा म्हणाला, हे मुनिवर, आपण मला महानंदीची गोष्ट सांगितली चांगले झाले, पण आमच्या मुलाच्या वागण्याबद्दल नाही सांगितले काही. पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले, राजा भद्रसेन आहे, तुमचे दोन पुत्र म्हणजे मागच्या जन्मी महानंदेने पाळलेले कुक्कुट माकड आहेत. त्यांनी त्या जन्मी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधानपुत्र असे उत्तम जन्म मिळाले. पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील, प्रजेला शिवभजनास लावतील, तुमचा उद्धार करतील. हे ऐकल्यावर राजा व प्रधान दोघी पराशर ऋषींना भक्तिपूर्वक साष्टांग नमस्कार घालून म्हणाले, गुरुदेव, आम्ही धन्य झालो आहोत. अशा सुपुत्राचे आम्ही जनक आहोत. आम्हाला आता खरोखर अभिमान वाटतो. आपण त्याच्या मागील जन्माची कथा आम्हाला ऐकवली, पण त्यांचा भविष्यकाळ काय आहे, पुढे किती वर्ष राज्य करतील, त्यांचे आयुष्य किती, कृपा करून आम्हाला सांगा. आम्हाला एकुलता एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव त्यांच्यातच गुंतलेला आहे. मग पुन्हा एकदा पराशर ऋषी थोडा वेळ ध्यान लावून स्वस्थ बसले. ऋषींना असे बसलेले पाहून राजा म्हणाला, ऋषीवर, आपण शांत का? काय आमच्या मुलाचे भविष्य जे असेल ते ऐकण्याची आमची तयारी आहे. नंतर गंभीर आवाजात पराशर ऋषी म्हणाले, राजा, मी सांगतो ते ऐकून सर्व सभा लगेचच दुःख सागरात बुडून झाली. याची मला पूर्ण कल्पना आहे, पण मला खोटे कळणारी सत्य गोष्ट सांगणे मला भाग आहे. खोटे सांगितले तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल, मला माझ्या साधनेत दोष लागेल आणि मला सत्य जे आहे तेच सांगितले पाहिजे. ऋषीवर, आपण मला स्पष्ट सांगावे अशी आमची विनंती. हे भद्रसेन राजा म्हणाला, राजा, तुझ्या मुलाला आता 12 वर्ष पूर्ण झाले. त्याच्या विधिलिखिताप्रमाणे आजपासून 7व्या दिवशी त्याच वेळेला तो मरण पावेल. पराशर ऋषी उद्गारले. हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला. सर्वांचे अंतःकरण शोकाने अतिशय विदीर्ण झाले आणि अंतःपुरात राणी आकाशाला फाडून टाकेल असा आक्रोश सुरू झाला. पराशर ऋषींनी राजाला सावध केले. सावध झाल्यावर राजाने विचारले, ऋषीवर, यावर उपाय आहे का? असेल तर मला सांगा, मी करीन तो. राजाचे रुदन ऐकून पराशर ऋषी उपदेश करू लागले की हे नृपश्रेष्ठा, असा धीर सोडलास तर प्रजेने काय करायचे? हे नृपश्रेष्ठा, असा धीर सोडू नकोस. ही पंचमहाभूते नव्हती, ज्यावेळी चंद्र सूर्य नव्हती, सारी माया नव्हती, सर्व ब्रह्मांड फक्त शिवाने व्यापलेले होते. त्याच्या हुंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली. या ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली. तसेच या विश्वात आपणास दिसणारे त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले. त्याने आपल्या सत्वांशाने विष्णू, रजशाने रुद्र आणि तमाशाने रजशाने ब्रह्मदेव आणि तमाशाने रुद्र निर्माण केला आहे. सत्वांशाने विष्णू, रजशाने ब्रह्मदेव, तमाशाने रुद्र निर्माण केला आहे. नंतर त्याने ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितले. ब्रह्मदेव म्हणाले, मला त्याचे काहीही ज्ञान नाही, मी अज्ञानी आहे, म्हणून आम्हाला आपण उपदेश केला त्यासंबंधीचे ज्ञान द्यावे. मग म्हणून उपदेश द्यावे. मग शंकरांनी चारी वेदांचा उपदेश केला आणि चारी वेदांचा सार म्हणजे हा रुद्र अध्याय आहे असे सांगितले. या अध्यायात मी प्रत्यक्ष सांगितलेल्या ज्ञानाहून संपूर्ण ज्ञान अगदी श्रेष्ठ जगात दुसरीकडे नाही. हा अध्याय हा रुद्र अध्याय म्हणजे प्रत्यक्ष मीच आहे असे महेशाने स्वतः सांगितले. रुद्र अध्याय जे कोणी मनापासून पूर्ण भक्तिभावाने वाचतात किंवा ऐकतात त्याचे दर्शन घेतल्याने इतर व्यक्तीसुद्धा उद्धारून जातात. मग ब्रह्मदेवाने प्रत्यक्ष शंकराकडून घेतलेले आपल्या 7 मानसपुत्रांना रुद्र सांगितला आहे. तेथून अत्यंत तपस्वी, तेजस्वी, श्रेष्ठ ऋषी अशा ऋषींच्या मुखातून हा पृथ्वी तलावर हा अध्याय आला. जो या अध्यायाचे अत्यंत मनापासून पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थ अधिक पावन होतं. स्वर्गातले देवही अशा व्यक्तीचे दर्शन घ्यायला अत्यंत आतुर होत असतात. असा हा रुद्र महिमा. हा रुद्र महिमा ज्यावेळी फार वाढला होता त्यामध्ये पुरीमध्ये फार ओस पडली. यमदूतांना पृथ्वीवर काही काम उरले नाही. अशा तऱ्हेने यमपुरीत ओस झाली तर स्वर्गाचे काही खरे नाही, कारण येथे भयंकर गर्दी होईल. त्यामधून देवतांनी आव्हान निर्माण होऊ शकेल. म्हणून पृथ्वीतील स्थिती तशीच राहण्यासाठी मग यमाने अभक्तीने नास्तिकतेला पृथ्वीवर पाठवले. त्याच्या सांगण्यावरून या अध्यायावर कुतुकवादी वाद घालू लागले. अभक्तीने नास्तिकतेने लोकांच्या मनातील मत्सर वाढवला. त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले. अति महानरकात जाऊन पडले. यमाने सेवकांना सांगितले, जे कोणी शंकराचा थोडासुद्धा द्वेष करत असतील त्यांचे आयुष्य कमी करा, त्यांना सारखा खूप त्रास द्या. जे कोणी शिव मोठा विष्णू लहान, विष्णू मोठा शंकर लहान भेदाभेद बी करेल त्यांना मागे पुढे न पाहता नरकात घाला. ज्यांना रुद्राध्याय अजिबात आवडत नाही त्यांना खुशाल कुंभी पाकात फेका. आणि मनापासून रुद्राध्यायाची पारायण करणाऱ्याचे, भक्तिभावाने पारायण करणाऱ्याचे आयुष्य वाढा. म्हणून हे राजा, आता नियमितपणाने रुद्राध्यायाची पारायणे कर. शिवावर अभिषेकाची सतत धार धर, म्हणजे तुझे येणारे संकट एकदम टळेल. किंवा आपल्या इथे शतघटाची स्थापना कर. दिव्य वृक्षांची पाने आणून तुझ्या पुत्राला त्या पाण्याने स्नान घाल. रोज रुद्राची 10,000 आवर्तने यापुढे सतत आवर्तने कर, तुझे संकट एकदम टळेल. भद्रसेन राजाने अत्यंत नम्रतेने पराशर ऋषींचे पाय धरले आणि मुनिराज, आपण ऋषी श्रेष्ठ आहात. काळ, मृत्यू, भय, शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार? तुम्हीच मला संकट निवारण्यासंबंधी मार्गदर्शन केले पाहिजे. मी ताबडतोब करतो. मन आचार्य होऊन हा अभिषेक करावा, 10,000 आवर्तने करा, ही प्रार्थना आहे. तेव्हा तुम्हीच मुख्य आचार्य म्हणून काम करा. तुमच्याबरोबर सांगेल तेवढे आणखी ऋषीमुनी आहेतच, सांगाल तेवढे आणखी आणून देतो आणि लगेचच प्रारंभ करावा. मग राजा भद्रसेनाने 1000 ब्राह्मणांना बोलवले. सर्व ब्राह्मण उत्तम प्रकारचे शिवभक्त होते, विद्वान होते, सदाचारी होते. परधन परस्त्री यांच्याविषयी त्यांच्या मनात मुळीच आसक्ती नव्हती. पापाचा पैसा मिळवणारे मुळीच नव्हते आणि आकाशातून भरधाव वेगाने जाणारा सूर्याचा रथसुद्धा शाप देऊन थांबवू शकतील असे त्यांचे तपसामर्थ्य होते. ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला कैलासावरून खेचून आणतील असे त्यांचा प्रभाव होता. असे 1000 ब्राह्मण आल्यानंतर 1000 घटांची पराशर मुनींनी तेथे स्थापना केली. तीर्थक्षेत्राचे पवित्र नद्याचे पाणी त्यात भरून ठेवले. शुभ अशी आंब्याची ताजे पाणी प्रत्येक घटात घातली. सर्व तयारी पूर्ण होताच रुद्रघोष सुरू झाला. शिवनामाचा गजर सारखा रात्रंदिवस सुरू होता. 7 दिवस अशा तऱ्हेने पूर्ण झाले. 7व्या दिवशी पूर्वी वर्तवलेल्या भविष्याप्रमाणे यमराज बाळ सुधर्माचे प्राण घेण्यासाठी भद्रसेन राजाच्या घरी आले. मृत्यूवेळ आली. सुधर्म बेशुद्ध होऊन पडला. हृदयाचे स्पंदनही थांबले. घटका संपले. राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून मनात अतिशय व्याकुळ झाला. नंतर पराशर ऋषींनी स्थापन केलेल्या पवित्र घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपले. त्याबरोबर हळूहळू बाळ शुद्धीवर आला. त्याने आपले डोळे उघडून पाहिले. अतिशय आनंदाने भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले. सुधर्मा उठून बसला. तेव्हा पराशर मुनी राजाला म्हणाले, आपण जिंकलो. बाळाची मृत्यू टळून गेली. पहा, तो उठून बसला. मग त्यांनी सुधर्माला विचारले, काय घडले आहे तुला आठवतं का? हो, चांगले आठवतं. नवं ते दृश्य अजून माझ्या डोळ्यापुढे दिसत आहे. एक भयंकर पुरुष माझ्याजवळ आला. त्याचे लांब लांब सुडे होते, तोंडाबाहेर आले होते. त्याचे डोळे अग्नीसारखे लाल होते. जटा वर बांधल्या होत्या. कपाळाला शेंदूर फासला होता.
तो माझ्या अगदी जवळ आला आणि मग माझ्या दंडाला धरले. असा भयंकर पुरुष मला धरून नेत होता. तेवढ्यात चार अत्यंत तेजस्वी पुरुष तेथे आले. त्यांनी व्याघ्रांबर नेसलेले होते, अंगाला भस्म फासले होते, त्यांच्या हातात लखलखीत शस्त्रे होती. त्यांनी मला त्या भयंकर पुरुषापासून सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले. सुधर्म राजपुत्राने सांगितले की शंकराची रुद्र महात्म्याची प्रचिती सर्वांनी पाहिली. त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकराचा जय जयकार केला आणि तो सर्व ब्राह्मणांना लोटांगण घातले आणि स्वर्गातून देवांनी हे दृश्य पाहून सर्वांना पुष्पवृष्टी केली, मंगलवाद्य वाजू लागले. नंतर भद्रसेनाने पुन्हा एक होम केला. अतिशय आनंदाने उत्तम उत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केल्या. सर्वांना उत्तम पंचपक्वान्नाचे जेवण घातले. आपले भंडार उघडून मनसोक्त दान केलेले याचक सर्व याचक तृप्त झाले. त्याचवेळी दुधात साखर पडावी, सोन्याला सुगंध आणखी त्याचप्रमाणे आणखी एक फार मोठा सुयोग आला. देवर्षी नारद त्यावेळी अचानक आपण होऊन मंडपात अवतरले. त्यांना तेथे आलेले बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी त्यांच्या दर्शनासाठी बाहेर आला. पराशर ऋषी, भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारद मुनींना अत्यंत आदराने नमस्कार केला. राजाने सर्वांनी नारद मुनीची षोडशोपचारे पूजा केली. नारद मुनी म्हणाले, मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता वाटेमध्ये शंकराचे चार दूत पाहिले. मृत्यूला बांधून आपल्याबरोबर नेत होते. मी चौकशी केली तर मला समजले की राजा, तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे. तू रुद्र अनुष्ठान करून फार धन्य झाला आहेस. तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते. माझ्या देखतच त्याने स्वतःच मृत्यूला विचारले, कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस? त्याला आणखी 10,000 वर्षाचे आयुष्य आहे. सार्वभौम राजा होईल. शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना? मग अशी तुझी मर्यादा सोडून असा वागलास काय? मग मृत्यूने उत्तर दिले की क्षमा करावी महाराज मला, पण मी नेहमीप्रमाणे आपल्याकडे असलेली महाराज भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली होती. त्यामध्ये स्पष्टपणे 12व्या वर्षी त्याला गंडांतर होते. ते माझ्या प्रत्यक्ष पाहण्यात आले, म्हणून माझ्या हातून अपराध झाला. मग त्याच्या हातून घडलेल्या त्या अपराधामुळे कष्टी झालेल्या अत्यंत यमाने अत्यंत शंकराचे स्तवन केले आणि न कळत आपल्या हातून अपराध झाला त्याबद्दल क्षमा करावे असे पुन्हा पुन्हा विनवले. नारदाचे अशा तऱ्हेचे बोलणे ऐकून भद्रसेन राजाने अत्यंत लीनतेने भक्तिभावाने पुन्हा लोटांगण घातले. मुलाच्या मृत्यू टळल्याचे झालेले अतिशय आनंद प्रीत्यर्थ आणखी 1000 रुद्र करून मोठा उत्सव केला. अशा तऱ्हेने 100 रुद्र केले की तो पुरुष शतायुष्य होतो आणि रुद्र महात्म्याचा अध्याय वाचला की तो माणूस शिवरूप होऊन जातो. तो ते जन्म मरण्याच्या फेऱ्यामधून मुक्त होतो. नंतर नारद मुनी गुप्त झाले. भद्रसेन राजाने अपार दक्षिणा देऊन आपल्या गुरुला संतुष्ट केले. नंतरच अत्यंत आदराने त्यांना निरोप दिला की आख्यान वाचतील त्यांना अतिशय दीर्घायुष्य प्राप्त होईल. दीर्घायुष्य, उत्तम सद्गुणी संतती लाभेल. 1000 गायी ब्राह्मणांना दान केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. आणि हा अध्याय जर त्रिकाळ वाचला तर त्याच्या आलेली महाभयानक गंडांतरे दूर होतील. कलयुगामध्ये शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे. ही पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला आपले राज्य दिले. तारकाला राज्याचे प्रधानपद दिले आणि वानप्रस्थाचा स्वीकार करून तप करण्यासाठी वनात निघून गेला. शंकराने आपले विमान दोघांना स्वर्गात नेले आणि दोघे विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात राहून शिवस्वरूपात शेवटी विलीन झाले. असा हा 11वा अध्याय होता.
जो 11वा अध्यायाचं मनापासून पारायण करतो, नेहमी भक्तिभावाने ऐकतो, तर त्याच्यावर 11 रुद्र प्रसन्न होतात आणि मनामध्ये इच्छिलेले फळाची प्राप्ती होते. रुद्र अनुष्ठान जे कोणी करतात त्याला कसल्याही प्रकारची ग्रहपीडा, पिशाचपीडा राबत नाही. जो या अध्यायाला खोटे आहे असे म्हणेल तो अतिशय अल्पायुष्य होईल. अशा माणसाची संगत पण कधी धरू नये, त्याला कायमचे वाळूत टाकावे. विष खाणाऱ्याच्या पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्याला पण मृत्यू येणार, म्हणून अशा नास्तिकेची संगत अजिबात धरू नये. ज्यांना शिवलीला अमृत वाचणे अजिबात शक्य नसेल त्यांना एक हा रुद्राचा अध्याय जरूर वाचावा. या अध्यायाचे पारायण करण्याला रोज रुद्र केल्याचे पुण्य मिळते, त्याच्या घरी अतिशय आनंद भरलेला असतो. ओम नमः शिवाय. तुम्हाला जर माझा हा अध्याय आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करावा. आपल्या गावाची कमेंट्स नक्की करावी. ओम नमः.